चला तर मग इन्स्टंट आणि क्रिस्पी असे घेवर बघणार आहोत. खूप सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. फक्त काही टिप्स फॉलो केल्या तर एकदम परफेक्ट असे घेवर तयार होतात. तर बघू शकता या ठिकाणी किती छान घेवर तयार झालेला आहे. तर नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता रक्षाबंधन लवकरच आलेलं आहे, तर रक्षाबंधनसाठी मस्त अशी ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. याला बघितलं की असं वाटतं खूप अवघड आहे बनवणं, पण ही रेसिपी बघितली की तुम्हाला अगदी इझी जाईल हे बनवणं घेवर. बघू शकता या ठिकाणी तूप घेतलेलं आहे, हे मेल्टेड तूप घ्या, वितळलेलंच. एक चार चमचे इतकं मी तूप घेतलेलं आहे व त्यामध्ये काही आईस क्यूब घातलेले आहेत. पसरट भांडं घ्या म्हणजे असं व्यवस्थित फेटता येईल. बघू शकता छान असं क्रीमी स्ट्रेक्चरमध्ये याला फेटून घेणार आहोत अशा पद्धतीने. बर्फ साईडला काढून त्यामध्ये या ठिकाणी एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे मी. मी हे हातानंच करणार आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी आणि दूध घालणार आहोत. पाणी पूर्णपणे थंड असावं, ही सगळ्यात महत्त्वाची टीप. आणि तूप वितळलेलंच घ्या, त्यामुळे गाठी होणार नाहीत. आणि थोडासा लिंबू. पाणी आणि दूध हे पूर्णपणे थंडच पाहिजे. बघू शकता हलवाई काय करतात, यामध्ये बेसन देखील घालतात, पण तुम्ही प्रथम जर बनवत असाल तर बेसन शक्यतो घालू नका, त्यामुळे मोडण्याची शक्यता जास्त असते. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने गाळून घ्यायचं, म्हणजे काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील. छान असं रनी बॅटर करायचं, पातळ एकदम. तर या ठिकाणी प्रथम आपण पाक बनवणार आहोत. जे बॅटर आपण केलेलं ते फ्रीजमध्येच ठेवायचं, थंड होईल छान असं. तर या ठिकाणी आपल्याला एक तार किंवा दोन तार अशी बनवायची नाही आहे, पातळच पाक बनवायचा आहे. पाक शिजतोय तोपर्यंत आपण रबडी करणार आहोत याची. तर या ठिकाणी शाईसकटच मी दूध घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त दूध करू शकता. व मिल्क पावडर घेतलेली आहे अनस्वीटन, ही व्यवस्थित मिक्स करून याला आटवून घ्यायचं. पटकन ही रबडी तयार होते इन्स्टंट अशी. या ठिकाणी तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही ब्रेडची क्रम देखील यामध्ये घालू शकता. ब्रेडच्या ज्या कडा असतात त्या काढून जो आतील भाग असतो तो मिक्सरला फिरवून यामध्ये घालू शकता तुम्ही ब्रेडचा क्रम, त्यामुळे ही पटकन दाटसर होते. किंवा कॉर्नफ्लॉवर देखील घालू शकता यामध्ये. आणि थोडीशी साखर घालणार आहे मी, पाक देखील बनवलेला आहे त्यामुळे जास्त गोड होईल, त्या हिशोबानेच मी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि थोडीशी वेलची पूड. बघू शकता या ठिकाणी पटकन असं दाटसर व्हायला चालू झालेलं आहे. तर अजून एखादभर मिनिट याला आपण असंच शिजवून घेणार आहोत, एकसारखं हलवत. पटकन तयार होते ही रबडी. या ठिकाणी पाकही तयार झालेला आहे.
व रबडी देखील तयार झालेली आहे, बघू शकता. तर एकसारखं हलवत याला शिजवून घेऊयात, म्हणजे करपणार नाही. तर या ठिकाणी रबडी बनून तयार आहे. गॅस बंद करूयात. याला थंड करणार आहोत आपण. रूम टेम्परेचरला किंवा फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. व या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे, छान बघू शकता. जर तुमच्याकडे मोल्ड असेल घेवर मोल्ड, तो देखील तुम्ही कढईमध्ये ठेवून अशा पद्धतीने करू शकता. तूप छान गरम झालं की त्यामध्ये अशी धार सोडायची. प्रथम सेट झालं की मग दुसरी धार सोडायची, एकसारखं असं सोडू नका. बघू शकता या पद्धतीने खूप छान आणि जाळीदार घेवर तयार होतील. बारीक गॅसवरतीच याला भाजून घ्या, जास्त हाय फ्लेमवरती हे भाजू नका. आणि पातेल्यामध्ये अर्ध पातेलं इतकंच आपण तेल किंवा तूप वापरा, पूर्ण भरलेलं पातेलं या ठिकाणी वापरू नका. यामध्ये काय होतं, हे बॅटर जे आपण तेलामध्ये किंवा तुपामध्ये ओततो तर त्याचे शिंतोडे बाहेर पडतात व ते भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम काळजीपूर्वक हे घेवर तळा. बघू शकता या ठिकाणी खूप छान अशी जाळी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी घेवर बनून तयार आहे. पहिलंच घेवर आहे तरी देखील खूप छान झालेलं आहे, बघू शकता. तर याला काढून घेणार आहोत. मस्त अशी जाळी सुटलेली आहे, बघू शकता. छान असा कलर देखील आलेला आहे. खूप छान आणि एकदम टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. तुम्हाला वाटत असेल बनवणं अवघड आहे, पण व्यवस्थित असं तूप किंवा बॅटर पातळ व्यवस्थित असं केलं तर तुमचे घेवर पहिल्यांदाच बनवले तरी देखील एकदम छान असे जाळीदार होतील. बघू शकता खूप छान झालेले आहेत. जेवढं हे बॅटर जास्त फेटाल तेवढी छान जाळी तयार होईल किंवा मिक्सरमध्ये देखील तुम्ही हे प्रमाण घेऊन फिरवून घेऊ शकता. थंड बॅटरच पाहिजे. करताना नेहमी थंड पाण्यामध्येच हे बॅटर ठेवा किंवा ज्या पातेल्यामध्ये आपण हे बॅटर घेतलेलं आहे त्याच्याखाली आईस क्यूब ठेवून बनवू शकता, म्हणजे ते बॅटर गरम होणार नाहीत व आपले घेवर छान असे जाळीदार तयार होतील. तर या ठिकाणी बघू शकता छान असं मी पाक देखील याच्यावरती टाकलेला आहे आणि ही रबडी पूर्णपणे पसरून घ्यायची सर्वत्र. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डेकोरेशन करू शकता. तर या ठिकाणी मी एकच घेवर डेकोरेशन करणार आहे, कारण आत्ता जास्त कोण खाणार नाही. हे पटकन असं सॉफ्ट होतं रबडी आणि पाक टाकल्यानंतर, त्यामुळे ज्यावेळी खाणार आहात त्यावेळीच असं डेकोरेशन करून घेऊ शकता. एकदम बनवून देखील तुम्ही आठ ते दहा दिवस हे घेवर आरामात ठेवू शकता किंवा त्याच्यापेक्षाही जास्त. तर यावरती मी बदाम आणि पिस्त्याची कातरण टाकलेली आहे आणि थोडेसे गुलाब पेटल देखील, यामुळे खूप छान असं उठून दिसतं घेवर. बघू शकता मस्त असं तयार होतं, नक्की ट्राय करा. बघू शकता विदाऊट मोल्ड किती छान आपण घेवर तयार केलेला आहे. मस्त अशी जाळी देखील आलेली आहे, कलर देखील छान आलेला आहे आणि खायला देखील खूप छान आणि एकदम टेस्टी झालेला आहे. तर या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा. बघू शकता खूप छान आहेत.
खूप छान आणि तुमचे पहिल्या प्रयत्नात एकदम छान असेच बनतील. नक्की ट्राय करा आणि कशी झाली रेसिपी ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजची जर सोपी सोपी म्हणणार नाही, थोडीशी अवघड पण करायला गेलं तर सोपी ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.